ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
आदर्श गृहिणी, शेतकरी, डॉक्टर अन समाजसेवकांनी फुलले आदर्श स्कूलचे अंगण. यांच्या उत्तुंग कर्तृत्वाने असेच फुलत राहो विश्वरूपी नंदनवन. मराठा विद्या प्रसारक समाजाचे आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल, दाभाडी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सौ पुष्पाताई रमेशचंद्र बच्छाव यांनी भूषविले. तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून सौ नीताताई तुषार शेवाडे, सौ कविताताई सुनील कासलीवाल, सौ भावनाताई निकम, डॉक्टर सौ अर्चना सूर्यवंशी, सौ कादंबरी बच्छाव, सौ उषाताई महाले, सौ दीपाली सोनवणे, सौ पूनम बच्छाव, सौ चंद्रकला जाधव, सौ आरती मानकर उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या हस्ते शिव छत्रपती महाराज, माता सरस्वती, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर तसेच सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमापूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. विविध क्षेत्रात स्वतःचे नाव कोरलेल्या तसेच स्वतःच्या जिद्दीने समाजात बदल घडविणाऱ्या या महान नारींचा आदर्श आपण सर्वांनी डोळ्यासमोर ठेवला तरच आजच्या काळातील माता सुदृढ, सुजाण, यशस्वी नागरिक घडवू शकते. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शीतल देवरे मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तसेच आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. श्री गणेशाला वंदन करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेतील नर्सरी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर केले. सर्व विद्यार्थ्यांनी नृत्यांमधून कार्यक्रमाची शोभा वाढविली. कुमारी श्रेया निकम हिने आपल्या भाषणातून एक स्त्री निभावत असलेली नाती व त्यांचे महत्त्व पटवून दिले. तसेच कुमार आयुष जगताप या विद्यार्थ्यांनी हमरून वासर आले ही कविता सादर करत आई मुलाच्या वात्सल्य प्रेमाचे दर्शन घडविणारी कविता सादर करीत माता पालकांच्या मार्गदर्शनाशिवाय यशस्वी विद्यार्थी, सुजाण भावी नागरिक घडवू शकत नाही याची जाणीव करून दिली.
या कार्यक्रमाप्रसंगी सौ कविता कासलीवाल मॅडम यांनी मुलांना चित्त एकाग्रता करण्याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच महिलांनाही स्वतःला वेळ देण्याचा अनमोल सल्ला दिला. विद्यार्थ्यांनी ऑलिम्पियाड तसेच आंतरशालेय स्पर्धेत मिळवलेल्या पारितोषिकांचे वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या प्रसंगी करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या विद्यार्थिनी कुमारी सृष्टी पाटील, कुमारी वैष्णवी गिरासे, कुमारी संजना भामरे यांनी. त्याचबरोबर त्यांनी आजच्या मीडिया युगात अडकलेल्या माता पालकांना मुलांकडे विशेष लक्षाबद्दल विनंती केली. तसेच आभार प्रदर्शन कुमारी हर्षिता पवार हिने केले. कार्यक्रम यशस्वीतेकरिता सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माता पालक तसेच पिता पालक उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, दाभाडी.
आज मला इथे बोलवलं, हा सन्मान दिला. हा नारीचा सन्मान म्हणजे प्रत्येक सृष्टीवरच्या नारीचा सन्मान आणि त्यासाठी मी देवरे मॅडम आणि सर्व शाळेच्या स्टाफला खूप खूप आभारी आहे. मी आज इतकंच बोलू इच्छिते की.